निवडणूक आयोगाकडून लोकसभेचं बिगुल वाजताच वर्धा जिल्ह्यातील लोकसभेच्या उमेदवारीसाठी भाजपाचे खासदार रामदास तडस आणि माजी खासदार दत्ताजी मोघे यांचे सुपुत्र सागर मेघे यांच्यात रस्सीखेच सुरू आहे. तसेच काँग्रेस नेत्या चारुलता टोकस यांच्यासमोर शेतकरी स्वाभिमानी संघटनेचे माजी केंद्रीय मंत्री सुबोध मोहिते पाटील यांनी मागील दोन वर्षांपासून वर्धा जिल्ह्यात प्रचारात आघाडी घेतल्यानं काँग्रेस समोर देखील त्यांची समजूत काढण्याचं मोठं आव्हान उभं राहिलंय.
वर्धा जिल्हा हा महाराष्ट्रातील अठ्ठेचाळीस लोकसभा मतदारसंघांपैकी एक आहे. या मतदारसंघांमध्ये सध्या वर्धा जिल्ह्यातील चार आणि अमरावती जिल्ह्यातील दोन विधानसभा क्षेत्र असून असे सहा विधानसभा मतदारसंघात समावेश आहे. सध्या वर्धा लोकसभा मतदारसंघावर भारतीय जनता पक्षाची सत्ता असून या मतदारसंघावर सुरुवातीपासून काँग्रेस पार्टीचं वर्चस्व राहिलंय. मध्यंतरीच्या काळात काँग्रेसच्या गडाला खिंडार पाडत भारतीय कम्युनिस्ट पक्षाचे माजी खासदार रामचंद्र घंगारे विजयी झाले. त्यानंतर अकराव्या लोकसभेत प्रथमच वर्धा जिल्ह्यात विजय मुंडे यांच्या रूपानं भारतीय जनता पक्षानं कमळ फुलवलं, परंतु नंतर सलग दोन्ही लोकसभा काँग्रेसनं जिंकल्या. त्यात प्रथम दत्ता मेघे आणि नंतर प्रभा राव यांनी काँग्रेसचा गड असलेल्या वर्धा जिल्हा काँग्रेसकडे खेचून आणण्यात यशस्वी झाले. परंतु दोन हजार चार मध्ये सुरेश वाघमारे यांनी पुन्हा एकदा या वर्धा जिल्ह्यात कमळ फुलवलं. परंतु दोन हजार नऊ मध्ये काँग्रेसचे दत्ता मेघे यांनी जिल्ह्यावर काँग्रेसचंच वर्चस्व आहे हे दाखवून दिलं. दोन हजार चौदा मध्ये दत्ता मेघे यांचे पुत्र सागर मेघे यांचा दारुण पराभव करत भारतीय जनता पार्टीचे उमेदवार रामदास तडस यांच्या रूपानं संपूर्ण जगात वर्धा जिल्हा हा गांधी जिल्हा म्हणून ओळखल्या जाणाऱ्या वर्धा जिल्ह्यावर त्यांनी कमळ फुलवलं. तर सागर मेघे यांच्या दोन हजार चौदा मध्ये पराभव झाल्यानंतर माजी खासदार दत्ता मेघे यांनी काँग्रेसला रामराम करत भारतीय जनता पक्षात प्रवेश केला. दोन हजार एकोणीसच्या लोकसभेत आपले पुत्र सागर मेघे यांच्यासाठी भारतीय जनता पक्षाकडे वर्धा लोकसभेची उमेदवारी मागण्यात आघाडी घेतली आणि त्यामुळे वर्धा जिल्ह्यातील भारतीय जनता पक्ष दोन गट तयार झाले असून एक गट खासदार रामदास तडस यांच्या पाठीमागे उभा आहे, तर दुसरा गट हा मेघे पिता पुत्रांच्या पाठीमागे उभा आहे. त्यामुळे वर्धा जिल्ह्यातील भाजपच्या कार्यकर्त्यांमध्ये संभ्रम निर्माण झाला असून दत्ता मेघे जर आपल्या पुत्रासाठी उमेदवारी खेचून आणण्यात यशस्वी झाले तर खासदार रामदास तडस हे काय निर्णय घेतील आणि पक्षाने जर खासदार तडस यांनाच पुन्हा उमेदवारी दिली तर सागर मेघे अपक्ष लढतील काय, याकडे आता जिल्ह्यातील भाजपच्या नेत्यांच्या व्यतिरिक्त जनतेचंही लक्ष लागलंय. याच प्रकारे काँग्रेसमध्ये देखील चारुलता टोकस यांना स्वाभिमानी शेतकरी संघटनेचे नेते माजी केंद्रीय मंत्री सुबोध मोहिते पाटील यांनी मागील दोन वर्षांपासून वर्धा लोकसभा क्षेत्रात प्रचारात आघाडी घेतल्यामुळे काँग्रेसकडून चारुलता टोकस यांची उमेदवारी निश्चित समजली जात होती. तेथे केंद्रीय मंत्री सुबोध मोहिते पाटील यांच्यामुळे एक आव्हान उभं राहिलंय. चारुलता टोकस माजी खासदार प्रभा राव यांच्या कन्या असून महाराष्ट्र प्रदेश महिला काँग्रेस कमिटीच्या अध्यक्ष देखील आहे. वर्धा जिल्हा गांधी जिल्हा म्हणून ओळखला जातो आणि या जिल्ह्यावर सुरुवातीपासून काँग्रेसचं वर्चस्व राहिलंय. यामुळे हा जिल्हा आपल्याकडून शेतकरी संघटनेला काँग्रेस देणार काय? जर शेतकरी संघटनेला या जिल्ह्यात उमेदवारी नाही दिली तर खासदार राजू शेट्टी यांची नाराजी दूर करण्यात काँग्रेसचे नेते यशस्वी होतील काय? खासदार राजू शेट्टी यांची नाराजी दूर करण्यात काँग्रेसला अपयश आल्यास माजी केंद्रीय मंत्री सुबोध मोहिते पाटील हे निवडणूक लढवतील काय? या सर्व घटनेकडे वर्धा जिल्ह्यातील जनतेचं लक्ष लागलंय. वर्धा जिल्ह्यातील लोकसभा क्षेत्रातील जनतेच्या मनातील कौल लवकरच N T V news Marathi आपल्या समोर घेऊन येणार आहे. तर त्यासाठी पाहत रहा फक्त N T V news Marathi. प्रतिनिधी Raju Khandre, N T V news Marathi, Wardha.